सह्याद्री न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. गेल्या आठवड्याभरातून आपण जो सह्याद्री माझा न्यूजने जो विशिष्ट असा प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आपण खेड्यापाड्यातून आणि जनतेच्या आणि राजकीय व्यक्तींच्या आपण प्रतिक्रिया घेत आहोत. आज प्रहार जनशक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार दिनेशजी बूब आज नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. त्या संदर्भात आज आपण अमरावतीमध्ये आलेलो होतो आणि आपल्यासोबत आहेत दिनेशजी बूब. दादा, तुम्ही आज नामांकन अर्ज भरणार आहे, काय सांगू शकता?
आज नामांकन अर्ज भरणार आहोत आणि जनतेला आवाहन केलेलं आहे की जनतेने दिलेली ही उमेदवारी आहे. जनतेचं मत जाणून घेतलेलं आहे, सर्वपक्षीय लोकांचं मत जाणून त्यांनी हे सर्व आयोजित करून प्रहार या पक्षाची निवड केली, उमेदवार म्हणून माझी निवड केली आहे. आता जनसामान्यांच्या भरोश्यावर निवडणुकीला सामोरं जात आहोत.
आज दादा शक्ती प्रदर्शन करणार आहे तुम्ही, कशा पद्धतीने आणि किती लोक येणार आहेत शक्ती प्रदर्शनमध्ये?
याचा काही अंदाज नाही. जिल्ह्यातील लोकांना आवाहन केलं आहे, परजिल्ह्यातूनही लोक स्वयंप्रेरणेने येऊन राहिले आहे. वैशिष्ट्य असं आहे आजच्या या सभेचं म्हणा किंवा ज्या नामांकन यात्रेचं की कुणालाही एक रुपया न देता, गाड्या घोड्या कसलाही आपण नियोजन न करता असंख्य लोकांचे फोन येत आहे आणि आज भरपूर लोक स्वखर्चाने येणार.
दादा, आता एकीकडे काँग्रेसचे उमेदवार, अधिकृत उमेदवार बळवंतराव वानखडे आहेत, त्यानंतर बी जे पीकडून नवनीत राणा आहे. कशा पद्धतीनं रणनीती तुम्ही आखलेली आहे निवडणुकीच्या संदर्भात?
या दोन्ही उमेदवाऱ्या लोकेच्या लोकांच्या इच्छेच्या विरोधातल्या आहे. लोकांची इच्छा, लोकांची मर्जी न जाणून घेता त्या त्या पक्षांनी उमेदवारी दिलेली आहे. उलट पक्षी आमची उमेदवारी अमरावती जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रांनी, अमरावती जिल्ह्यातील जनसामान्यांनी जवळपास सहा महिने काथ्याकूट करून, विचारमंथन करून त्यातल्या त्यात लोकांचा सर्वसामान्याचा पक्ष म्हणून प्रहार पक्ष आणि सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून Dinesh boob अशी निवड करून ही उमेदवारी आहे.
आज काल आम्ही दर्यापूर आणि अंजनगावमध्ये होतो. प्रहार जन जनशक्ती पक्ष हा ताकदनं कामाला लागलेला आहे आणि एकीकडे अशा चर्चाला उधाण येत आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट पण तुम्हाला छुप्या रीतीने मदत करणार आहे.
छुपा कशाला खुल्या रीतीने करणार आहे. शिव शिवसैनिक उभा आहे त्यांच्या. उलट शिंदे गटाचा विचार का शिंदे गट छुप्या गतीने करून राहिला का ते खुलेआम करून राहिले. आता हळूहळू पहा, राजकीय क्षेत्र म्हणजे सर्व झाले त्याच्यात.
निवडणूक जशी जशी समोर जाईल तशी तशी एक एक पैलू त्याच्या समोर येईल.
सर, इतने लोग आप जा रहे हैं अपनी नामांकन दाखिल कर रहे हैं, कितने लोग?
कोई अंदाजा नहीं, लोगों ने हमको खड़ा करते टाइम कोई अंदाजा नहीं लगा किसने किसने फोर्स करना. तो चुनाव के रैली में आते टाइम लोग क्यों सुस्ती करेंगे, कोई भी आ सकता है.
अ, दादा, मध्यंतरी तुम्ही अ, जेव्हा उद्धव ठाकरे यांची सभा होती अ, कारंजामध्ये, तेव्हा काही शिवसैनिक उद्धव ठाकरेंना तुम्हाला घेऊन भेटले होते. नेमकी काय चर्चा झाली होती तिकिटाच्या संदर्भात उद्धव ठाकरेंसोबत?
तो जुना विषय झाला, नाही झालं गेलं गंगेला मिळालं. नवीन आमच्या अनंतरावजी गुढे यांनी आता मेळावा घेतला होता तेवीस तारखेला मागच्या, त्या मेळाव्यामध्ये जाहीर केलं होतं की अमुक अमुक उमेदवार उभा राहिला तर आमचा Dinesh boob उभा राहील. बस त्या लाईनीनं काम सुरू आहे.
आता एकीकडे जे शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख आहेत अ, सुधीरभाऊ सूर्यवंशी यांनी एक आव्हान दिलेलं होतं की नवनीत राणा यांना आम्हाला पाडायचं आहे.
आता जनतेने वेगळं ठरवलेलं आहे. आता जनतेने प्रहारसह सर्व राजकीय पक्षांचा जो एकत्रितरित्या कॅन्डिडेट आहे त्या सामान्य कार्यकर्त्याला Dinesh boobला निवडून आणायचं. आता वेगळं जनतेनं ब-, वेगळंच ठरवून घेतलं आहे.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांनी मला आव्हान करून उभं केलं, तर याला काय आव्हान करायचं, याला सगळं माहिती आहे मतदाराला काय करायचं आहे.
जनता में कैसा उत्साह देखने को पाते हैं आप?
जनता नहीं खड़ी की हुई उम्मीदवारी है ना भैया, उत्साह क्या, अभी जनता का चुनाव है, जनता ही लड़ रही है.
धन्यवाद सर.
तर अ, हे होते आज आपल्यासोबत अ, Dinesh boob. ते आज अ, प्रहार जनशक्ती पक्षाच्याकडून नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुखसह रवी नवलकार, अमरावती.
तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.